Tune Pocket dot com.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष शेती संदर्भातली बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे सायगावमधून. सायगावच्या तरुण शेतकऱ्यांची कोळपणीला पसंती, पुन्हा पारंपरिक शेतीकडे तरुणाईचा कल दिसत आहे. आज आधुनिक शेती म्हटलं की रासायनिक खते, कीटकनाशके आणि तणनाशकाचे बेसुमार फवारणीचे चित्र डोळ्यासमोर येतं. यासाठी होणारा प्रचंड खर्च आणि त्यातून मिळणाऱ्या शेतीमालाला हमखास भाव मिळेल याची कोणतीच शाश्वती नसते. या पार्श्वभूमीवर yeola तालुक्यातील सायगाव येथील काही तरुण शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती पद्धतीने वळण्याचा निर्णय घेतला असून त्याच्या शेतीत कोळपणीच्या मदतीने तण नियंत्रण केले जात आहे. प्रवीण खैरनार, गणेश खैरनार आणि वैभव भालेराव हे तरुण शेतकरी आता बैलाच्या मदतीने शेती करीत असून पारंपरिक पद्धतीने पुन्हा जीव दे जीवदान देत आहेत. ढवळ्या पवळ्याच्या सहाय्याने कोळपणीला आणि बैलाचा वापर हलक्या कामासाठी सुरू झाला असून हे चित्र गाव पातळीवर पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सायगावच्या तरुण शेतकऱ्यांनी कोळपणी, ढवळ्या पोवळ्याचा वापर आणि पारंपरिक नैसर्गिक पद्धतीचा अवलंब करत खर्च कमी करणं आणि जमिनीचा सुपीकता जाप जपत आणि सुश सुरक्षित शेतीचे मार्ग निवडला आहे. हे दृश्य आता yeola तालुक्यातील इतर गावांनाही प्रेरणा देत आहे. पारंपरिक शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य संग साधत शाश्वत शेतीकडे वाटचाल शक्य आहे, हे सायगावच्या तरुण शेतकऱ्यांनी करून दाखवलं आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी ग्राउंड रिपोर्ट विलास कांबळे, yeola.
मी शेतकरी प्रवीण जयराम खैरनार. बैलांच्या शेतीशिवाय मजा नाही. आणि आता पाहू काय होतं आहे, सध्या लोकांचा औषधांवर जोर निघाला आहे. औषधामुळं जमीन नापीक होत चालली आणि बैलाच्या शेतीनं जमीन भुसभुशीत करतं आणि मुळींना ऑक्सिजन मिळून व्यवस्थित मक्का, बाजरी, मूग व्यवस्थित कोळपणी वगैरे होऊन मक्कांचे व्यवस्थित होतात. आणि औषधांपासून काय होतं, जमीन नापीक होती. त्यानंतर पुढचं पीक आपण ज्यावेळेस दुसरं पीक घेतो, अंतर्गत पीक आहे, समजा मूग काढल्यानंतर आपण ज्यावेळेस पीक घेतो कांदा पीक, तर ते कांदा पिकाचे नुकसान होते, आपल्याला त्याच्यात ॲव्हरेज मिळत नाही. त्यासाठी आम्ही जे बैल आहे ते बैल सांभाळतो आणि शेतीची मशागत खूप चांगली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे लोक बैल सांभाळत नाही. लोक म्हणतात आपण दोन बैल सांभाळण्यापेक्षा आपण दोन गाई सांभाळू. ते कारण असं बैलां गायींपासून उत्पादन मिळतं, दूध मिळतं.
आम्ही बैल सांभाळतो खास शेतीसाठी आणि बैलांशिवाय मजा नाही. शेती शेतीसाठी हे बैल पाहिजेच.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.